नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगले तालुक्यातील किणी येथील 17 वर्षीय महाविद्यालयीन युवतीनं एका अल्पवयीन मुलाच्या एकतर्फी प्रेमाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आयशा जमीर महाबरी असं या दुर्दैवी युवतीचं नाव आहे. पोलीस बनून कुटुंबाची गरिबी दूर करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या आयशानं बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी राहत्या घरी गळफास लावून आपलं जीवन संपवलं. ही आत्महत्या नसून खूनच आहे असा आरोप करत संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी संबंधित अल्पवयीन मुलाला तत्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पोलीस होण्याचं होतं स्वप्न. किनी गावात राहणारे जमीर महाबरी हे ट्रॅक्टर चालक आहेत, तर त्यांची पत्नी मजुरीचं काम करते. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतही त्यांची 17 वर्षाची मुलगी आयशा शिक्षण घेत होती. ती पोलीस भरती होऊन कुटुंबाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्याचं स्वप्न पाहत होती. रोज महाविद्यालयात ये जा करताना गावातीलच एका अल्पवयीन मुलगा तिचा पाठलाग करून त्रास देत होता. 3 महिन्यापूर्वी ही गोष्ट तिने आपल्या आई वडिलांना सांगितली होती. त्यानंतर वडिलांनी त्या मुलाच्या वडिलांना ताकीदही दिली होती. बुधवारी महाविद्यालयातून परत येत असताना संबंधित अल्पवयीन मुलगा एसटीमध्ये तिच्याजवळ बसला आणि तू माझी झाली नाहीस तर तुला दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही, तू नाही म्हणालीस तर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली. ही गोष्ट आयशानं दुपारीच फोनवरून आपल्या आईला सांगितली होती. घाबरलेल्या आयशानं तिला तिच्या आईने धीर देण्याचा प्रयत्न केला. मात्र सायंकाळी 5च्या सुमारास आई घरी परत आल्यावर आयशानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं त्यांना दिसलं. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरल्यानंतर लोकांमध्ये संतापाची लाट उसळली. जमावानं संबंधित अल्पवयीन मुलाच्या घरावर मोर्चा नेला, त्याला पकडून गावात आणून चोप दिला आणि याची माहिती वडगाव पोलिसांना देण्यात आली. मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. अखेर काही सुजाण नागरिकांनी हस्तक्षेप करून मुलाला जमावाच्या तावडीतून वाचवलं आणि 112 नंबरवर फोन करून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना बोलावलं. त्यानंतर कडक पोलीस बंदोबस्तात त्या मुलाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी रात्री किनी गावातून ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढला. यामध्ये मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. त्यांनी आयशाला श्रद्धांजली अर्पण केली आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. या दुर्दैवी घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणीही यावेळी उपसरपंच अशोक माळी, ॲडव्होकेट NR Patil, Nandkumar Mane, Reshma Mujawar, Anna Magdum, Dheeraj Chavan, Pradeep Dhanawade आणि विजयसिंह चव्हाण यांनी केली आहे.
आमच्या अतिशय शांततापूर्ण असणाऱ्या अशा किनी गावामध्ये आज ही जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे, या दुर्दैवी घटनेचा आमच्या किनी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही जाहीर असा निषेध करत असू. यामध्ये जी काही प्रवृत्तीच्या लोकांच्यामुळं हा दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्या प्रवृत्तीच्या माणसाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आम्ही प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाकडे विनंती करत असून अशा पद्धतीची घटना किनी गावामध्ये पुन्हा घडू नये यासाठी सर्व नागरिकांनी जागरूक राहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा हा किनी ग्रामस्थांचा लढा प्रशासनाबरोबर आणि पोलीस प्रशासनाबरोबर चालूच राहणार आहे आणि आम्ही या कुटुंबाला न्याय हा मिळवूनच देणार आहे. आणि आज या ठिकाणी या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आम्ही किनी ग्रामस्थांच्या वतीनं कॅन्डल मार्च काढलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि आम्ही या ठिकाणी या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी कायमस्वरूपी या कुटुंबाच्या पाठीशी राहणार आहे आणि अशा प्रवृत्तीला ठेचून काढण्याचा आमचा नक्कीच किनी ग्रामस्थांचा प्रयत्न आहे.
आज जी किनीमध्ये जे दुर्दैवी घटना घडली आयेशाच्या बाबतीत, या आयेशा नुसत्या एका कुटुंबाची नव्हती, ते संपूर्ण किनी गावचे मुलगी होती आणि त्या कुटुंबात जो दुःखाचा डोंगर कसा आहे, त्या कुटुंबाचा जो आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी असे मी प्रशासनाला विनंती करतोय आणि त्या आरोपीला जास्त शिक्षा व्हावी विनंती.
इथं जाहीर आणि जाहीर निषेध करतो आणि जो त्यात आरोपी आहे त्याच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हावी इतकीच मी प्रशासनाला.
किनी गावाला, सगळ्या गावाला काळिंबा फासण्याची ही गोष्ट अशी घडलेली आहे जी
की पोलीस बनण्याची, पण त्यांच्या स्वप्नाचा चक्काचूर झालेला आहे. तरी या सर्वांनी याची कळकळीची विनंती आहे, तिला न्याय मिळवून द्यावा.
तिला फाशी द्यावी. फाशीशिवाय दुसरा पर्याय नाही. माझी मुलगी जगातून गेली.
काय आता ही तुम्हाला ही परिस्थिती ह्या लोकांची दिसतेच. पोरगीचं मोठं स्वप्न होतं, पण त्या स्वप्नाला जे असा ह्यो धक्का बसलेला आहे आणि त्या पोरगीला म्हणजे कसं काय घरी कोण नसताना काय झालं हे काय आता त्यांच्या पोरगी ही म्हणजे आमची आयुषा, त्या आयुष्याचं कसं घरी कोण नसताना कसा घात झाला हे काय काय सांगणार आता.
बोला बोला.
माझी पोरगी चॅप्टर नव्हती हो. माझं पिल्लू गरीब होत हो. असं काय पाल उचलणार नाही होते. माझ्या पोरगीला एकटीला बघून मारून टाकल्या आणि तर लटकवल्या. माझी पोरगी चुकून तशी करणार नाही. तिचा आई वडिलाचा तिला लय आधार होता. मी माझी मुलगी मला काल फोन केलती, मम्मी बघ की काल बस मध्ये बसलाय आणि मला असं असं बोलायला लागलाय, बघ माझ्याशी बोल की, माझा प्रपोज रिस्पेक्ट कर की. माझी पोरगी म्हणली, माझा आई वडील मला कशा आईला शिकाय पाठवत्यात, तू काय माझ्या नादाला लावू नकोस, नाहीतर मी संध्याकाळी माझ्या पप्पाला घेणार, माझ्या चुलत्यासनी घेणार आणि तुझ्या घरला येणार बघ माराय तुला. तू का माझ्या नादाला लागू नको. तर आयुष्याला म्हणला, तू माझी नाही झालीस तर मी तुला कुणाची होऊ देणार नाही, मी तुला मारणार. तिला मारल्या एकटी बघून घरात व माझं पोरग 3 वर्ष झाले एकटी घरात असत्या किंवा दार लावून आत बसत्या. मी आल्यावरच कडी उघडते ती दाराची. आणि काल माझ्या दाराला कडी नव्हती भाऊजी, काल माझ्या दाराला कडी नव्हती. मी 4 वर्ष झालं काम करते, माझं पिल्लू आत बसतंय की हो. मी आल्यावरच माझं पिल्लू कडी उघडतंय, मम्मी आली म्हणून हो. आणि माझ्या दाराला काल कडी नव्हती. माझी मी 4 वाजता फोन केलं पोरगीला, पोरगी हो अभ्यास करतो म्हणली, माझा पेपर आहे उद्या. मी म्हणलं सकाळी उठल्यास लवकर झोप ग जरा.
माझी पोरगी व्हिडिओ कॉल करून मला झोपल्या की हो इथं मी तासा बारात येतोय तर पोरगी माझी लटकलेली होती. ती स्वतःहून हे पाल उचलणार नाही ते. माझं पिल्लू लय गरीब होतं, तिची एवढी बुद्धी चंचल नव्हती की असं फास लावून घ्यायचं नव्हतं व. पप्पाचा जीव होता हो तो. परवा म्हणले पप्पाला, पप्पा आपण ट्रेनिंगला कवा जायचं? माझी 12वी झाली की मी पोलीस होणार आहे. पप्पा मी लय मोठं होणार, तुम्हाला करून दाखवतो. पप्पा तुम्ही शिकला नाही, मी काय तर करून दाखवणार हो पप्पा. ते अशी करणार नाही हो. माझी पोरगी लटकलेली होई तर ती करणार नाही, तशी तशी करणार नाही.
तिला शिक्षा झाली पाहिजे.
त्या मुलग्याला सजा द्यायलाच पाहिजे. फाशीची सजा द्या त्या पोरग्याला. माझ्या पोरगीला मारलाय त्यानं. घरात कोण नसताना माझ्या पोरगीला मारून टंगवून गेल्यात. ती असलं पाल उचलणारी नव, तिला फाशीची शिक्षा द्या. मी त्या मुलग्याच्या घरी फोन करून सांगितलेलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.